म्हणजे तुम्ही द्यायचे नाही बा तुम्हाला, म्हणजे आम्ही देऊन तुम्हाला पस्तावा केला.
हा रे, हा काय बोला
हा?
अ, मालक काही काम मिळेल का?
मग हा
काम मिळेल का?
कायच
घरकामचं.
आमचं
घरकाम काही.
तुला लागते का बाई? तुझी बायको बाळतीन झाली ना?
हा.
मग पाय
घरातलं करताय का तुम्ही?
हो हो करेल ना.
सगळं येतं का तुम्हाला?
सगळं येतं.
न- काय काय करते तुम्ही?
स्वयंपाक, धुणं भांडी सगळं येते.
का बरं?
तू राहायला कुठे आहे का बाई?
हे काय इथे बाजूलाच आहे गल्लीमध्ये.
पोला पोला शेजारी?
हो.
कोणत्या रेल्वे गेटच्या?
हो, ते छोटस पत्र आहे बघा.
हा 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 हा.
हा हा हा.
हा, तिथेच मी राहायला.
त्या चाळीत राहते का तू?
हम्म.
हो हो, तिकडेच राहते.
अच्छा अच्छा. पण ती तुला नवरा नाही वाटत ना?
नाही, आताच अ, गेले माझे मिस्टर.
नाही, मला कोणतरी बोललं तू नवरा बदलला म्हणे.
मिस्टर मिस्टर गेले कधी?
हो. आता महिना झाला.
का- कुठे गेले ते?
अरे बरोबर. अरे वारले. अरे काय तुला कळतं का मुसत्या तोंडाच्या?
वारले.
ती म्हणते महिना झाला नवरा गेला. अन तू आता तिला सांगायचं का वर वरच गेलाय. अरे तू आखी दुःखात वाटली तू आखी तिला तर आली ना ऊन आपल्याकडे.
नाही.
अरे बावला त्या तिचं कळतं का तुला काही? ती काय म्हणली का नवरा गेलाय, मग तिला गरज आहे आता.
हा हा. आता कामावर नाही जाऊ शकत का?
तिला गरज आहे आता कामाची.
कायची? कामाची? हा, तुला गरज आहे ना या कामाची?
हो. हो.
हम्म. म्हणजे खरोखर ग- गरज आहे का?
खूपच गरज आहे मला.
बरं बघ बाई, तुला सगळं मधलं करता येईल ना? पण मधलं बरं का, मधलं घरातलं फरची पुसायचं येते घर बा.
सगळं येईल मला. हो. सगळं येईल मला. हो, तुम्ही काही मला सांगा, मी सगळं करेल.
हा.
हो का? ए काय आहे?
नाही त्याला असं नको बोलू बाई, असं नको बोलू.
काही म्हणजे काही नाही.
काही म्हणजे तो वेगळा अर्थ घेईल तो.
कसं काय?
अरे तो आहेच असा.
अरे काही म्हणजे तिला कळालं, मला कळालं.
हम्म.
घरातलं.
घरातलं, हा घरातलं.
घरातलं काही करायला, भांडे धुवायला लावा, डबे पुस.
म्हणजे मी मी पापी का?
अरे तू असा का नालायक तूच.
हा नाही, मी मी पापी झालो ना.
बरोबर आहे भाऊ. बरं बाई, तू व्यवस्थित करशील ना पण?
हो, करेल ना.
काही नाही, मी एकटाच राहतो घरात. हा हा.
हो.
चालेल का तुला एकटा राहिलं?
आणि मग मग तिला काय?
बाबराव,
नाही नाही, मी रात्री जाऊन काम करून.
तू तुला या माणसाबद्दल माहिती आहे का?
हा काय
नाही.
काहीच नाही माहिती ना?
नाही.
तू पाहिलं नाही का काही?
मग याच्या करा, याच्या करा.
नाही, मला गरजच नाही.
नाही घे.
अरे मला काय गरज, बायको आणीन ना मला दिल काढून घराच्या बाहेर काय उद्या.
तुला बायको आहे?
मग आता गेली नाही का, पळून आणली ना मी.
पळून आणली का पळून गेली ती?
अरे पण अशीच वेळ.
याची बायको आहे ना, येती राहती जाती, येती जाती राहती.
हा,
काय बात आहे काय माहिती याच्यात.
त्यामुळेच ते वाटोळ झालं माझ्या आयुष्याचं.
कसं काय मी काय केलं?
मग जमून कोणी दिलं होतं मागचं?
मग तुला काय काही मग आता जमून दिलं, मग मला काय दोष त्याच्यात?
हा, अरे पण तू मा जमून दिला आणि मग मग ते तिचं दुसऱ्या बरोबर बी जमून दिलं.
हा तो टेप नाही ठेवली तिच्यावर.
हा,
वा, तो जर टेप ठेवली असती ना.
अ- असं नालायक माणूस हा. काय राहते याच्या कामाला?
याचं काय ना.
नाही, नको नको.
हा
घाबरले वाटत ती.
नो.
मग कोणाक राहत?
तुम्ही दुसरीकडं बघता का मला म्हणजे काम?
तुला अं, बघू आम्ही काम याचे काय प्रॉब्लेम तुला काही?
काही प्रॉब्लेम नाहीये.
हम्म.
पण हो, करायचंय.
तुला करायची मतलब आहे ना? आणि बाय काय?
हा बरोबर, काम करायची मतलब काय नाही.
हा, तुला करायची मतलब आहे ना?
हो, करायचं.
हम्म.
आणि बस बाय काय, तुझं नवरा नाही तर महिन्यापासून गेलाच आहे.
तो महिना क- कधी गेला? ए बघा, महिना ए, नवरा कधीपासून गेला?
महिना झाला आता.
हा, दुःख बरी येते.
य- फक्त एकच महिना झाला.
हो.
आणि त्याच्या पहिले
त्याच्या पहिले चांगले होते.
चांगले होते, करीत होते ते.
काम करायचं का तू?
हो, करायचे.
मग मग
आणि कुठं?
इथेच जवळ.
कुठे लागेल होते ते?
शेतीमध्ये काम करायचे.
मग शेतीत करीत होते काय?
हा.
मी म्हणलं एखाद्या कंपनी जॉब करत होते काय?
हा,
नाही नाही, शेतीमध्येच करायचे.
नाही का? हा.
तू त्याला पळून आणलं होतं ना?
नाही हो.
नाही,
नाही का? ती वेगळी आहे का?
नाही.
लग्न व्हायले, लग्न व्हायले तुम्हाला
अच्छा अच्छा हा.
हो, लग्न झालं.
काही पोरं सोर आहे तुला?
आहे ना, एक लहान पोरगा आहे मला.
किती हो?
ते ल- ल- लग्न खरोखरच होईल का?
एकच आहे का?
हो, खरंच झालंय.
ख- नाही म्हणजे खरोखर?
हा.
मग लोक दाटुकुटे करता का लग्न? यायला काय डोक्यावर पडेल काय रे तू?
अरे मला वाटलं ते व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये करते ना.
यायला लय सट केलं ना तू. हा, व्हिडिओ मध्ये व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे काय?
नाही नाही हो, तसं काही नाही.
हा, मग तू कि- किती लग्न केले व्हिडिओ मध्ये?
हा, वाटत काही बोलत बाई.
हा,
तुला पोर आहे एखादं?
हो, आहे ना.
किती वर्षाचं?
पाच वर्षाचे.
हॅलो,
मग माझं काय म्हणणं आहे बाबूराव, हिला कामाला ठेवायपेक्षा काय पोर हा, पोर मोठं आहे का तुझं?
ए मस्त बाय, बाईचं कसं मोठं आहे रे पोर. हा, बाईचं लय मोठं आहे बरं.
हो.
हा बरं, मी काय म्हणतो ऐक ना, मग गेली संग लग्न करून आई आली तर.
हा, पे आहे कोण
अरे मग काय तरी यायला तू याची बायको आहे, काय हा?
डायरेक्ट विचारतो काय? हा, ते काय
हो, तुम्ही काय बोलताय? अजून वर्ष श्राद्ध पण नाही झालं माझ्या मिस्टरचं.
कोणाच?
त्याचा वर्षाला आपा घालू वाटलं सर.
हा ग- घालून दिली.
अजून वर्ष पण नाही झाले आणि तुम्ही लगेच माझ्या लग्नाचं बघताय.
काय रे, वर्षाला आपा घालू?
हा हा घालून दिली वर्ष श्राद्ध. पाय मग जमत असेल तर पहा तुम्ही, मी मी लागलो तर मध्यस्थी करतो भाऊ.
पण आ-
काय आहे, बरोबर की नाही?
नाही हो, पण माझे घरचे नाहीत परवानगी देणार.
हा वर कोणते?
अरे घरचे राहिलेच कुठं, घरचे गेले ना.
आता कोणते घरचे जावले?
आहे गावाला.
हा?
कोणते पण सासरे कोण?
नाही नाही, माझी आई आहे, वडील आहे.
आई वडील?
अरे आई वडील ना, न- नवरा गेला नाही तुझा.
अरे काय येत म्हणा मग.
हो, पण माझे आ- घरचे नाही ना परवानगी देणार मला. म्हणजे कशाला?
हा ते आम्ही प- पाहू ना कशी परवानगी घ्यायची.
तुझी तयारी असली ना काय रे बा?
हम्म.
तुझे आई बाप तुला पुढे शब्दाच्या पुढे बोलणार नाही.
हा तू तू फक्त तू म्हण मला हाला आवडतो.
तू फक्त हा म्हण. हा, तुला कुठं कुठं करायचीच गरज नाही.
आणि तुला सांगतो अख्ख्या भारतात येईन हे असं पोट आणि असं म- म- उ- आडूक निघलेला माणूस सापडणार नाही तुला.
हा हा, दिस दिसणार नाही तुला.
बा फक्त बाबूराव लक्षात ठेव.
तो सेट केला डोक्याचा.
हा
नाही किती चोपड तोंडाचा काय तू केस उडाल त्याच्यावर.
हा इकडून उडाले थोडे.
ठीक आहे, मग मी विचार करून तुम्हाला सांगते.
नाही लागणच लगेच सांगूनच दे, अग्रीमेंट वगैरे लगेच बोल.
लगेच बिल वापर, लगेच लगेच बिल वापर काय बा कामाला.
का कशाला? हा कामाला. पण मग पगार अं, मग तू पगार देशील का तिचा? नाही तर
तसं करायचं का?
तिच्या नावावर दोन एकर करून टाक.
तसं नाही करून घेणार मी, तसं नाही करून घेणार मी. तो आपण तुला पैसे देऊन टाकेल.
अरे सरळ दोन एकर नावावर करून टाक, जाऊ दे.
हा काय तर मग ते खाल्लं करू का खाल्लं?
हा जाऊ दे मरू दे. हा कालचं रान करून दे.
हा,
हा ते असं आहे, प- सारखं पाणी निघत त्याच्यातून.
उपळ उपळत सारखं पाणी गळत राहते.
हम्म. हा ते काही कामाचं नाही, जाऊ दे, दे करून तिच्या नावावर.
हा, मग ते खाल्लं वारतो रावा करू चल, त्यातून सारखं पाणी निघत राहते.
हा
हा
किती पैप टाकले ते तरी ते बाहेर नि- जात नाही, निसरच होत नाही त्याचा.
निसराच होत नाही त्या वावराचा.
पण चांगले प्रॉपर्टी तर राहील तिच्या नावावर.
हा?
माझं पोराचं कोण बघणार मग?
आता मी आता तो तो मोठा झालाच आहे ना आता, पाच वर्षाचा
पोराचं काय तूच बघेल ना. हा
हो, त्याच्या शिक्षणाचं.
झाला आता, खेळता झाला आता. आता ते आपल्यालाच करावं लागेल दोघायला.
मग काय झालं बाई, याच्या बायकोनी ना नवरा बदलला आता पाच सहा दिवस.
हा दुसऱ्या मागेल, दुसऱ्या मागेल.
हा पाच सहा दिवस झाले ती.
तेच मी टेन्शन मध्ये होतं, याला सांगतच होतो ते विषय, तर तेवढ्यात तुम्ही आल्या, पण तुमचं जरा ना तेच आहे.
हा मग याला म्हणलं तू बायको बदलून घ्या असं.
सारख्याला वारक्याच झालं का रे? सारख्याला वारके झाले. मग काय म्हणलं, मग घेऊ करू आपण.
हा हा
बाई तुझी इच्छा असेल तर माय काय बळजबरी नाही. काय वाटतं तुला?
मी विचार करून तुम्हाला सांगते.
नाही अरे विचार.
का लगेच जातो
नाही.
हा
म्हणजे दाखवायला काम काय आहे ते.
चालते पाहून घ्यायला.
चला.
जाते का दोघं जात्या?
हो चाल.
ए चल देत दाखवून मग काय माहिती मध्ये.
हा मी येऊ का?
आता तू काय येतो?
नाही,
अरे मग मी नको येऊ का?
नाही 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 त्याला काय घ्यायचा.
तुम्ही पण चला.
अरे ती घाबरा नवीन आहे ती.
अहो आता माहेर कामाला राहायचंय तिला, मला दाखवायचंय
असं
का? तू काय तू काय दाखवणार आहे
म्हणजे तुला मला येऊन द्यायचं नाही का?
आता? तिसऱ्या माझंच काय काम आहे?
ठीक आहे बाबा, मी कुठे तुझ्या घरचा पाहुणा मी.
असू द्या ना मग.
का आला ते काही घरात गेलं का शेंगदाणे खाते, साखर खाते, कुठं आपले नुकसान करून घेते.
असू
मग ते तोंडावर आणून राहिलं काय तू?
असू दे.
मग
तोंडावर आणून राहिलं काय म्हणलं?
हा हम्म मग पन्नास हजार देता येईल वय, घाबरू नको.
आणि माझ्या पन्नास हजार बाकी त्याच विसरला. हा मग बाई घेत जा टायमर पैसे व्यवस्थित घेत जा.
मग काय कर, नाही तिला रोज देत जाईल मी
हा काय
पैसे.
हम्म काय
हा काय पैसे रे?
हा
मग तिला काही शॉपिंगला यायला त्याला नको का?
हा हा बरोबर आहे.
आणि मग हा
चालते.
मग चालते का मध्ये? मग चल तुला दाखवून देतो घरातलं काम.
चला.
हा चल पोर पाहून घे.
चला.
व्यवस्थित दाखव बर का, आणि लाईट लाव.
हा दिवाना बिवाना सगळं दाखवून देतो.
आणि मग ते दिसलं पाहिजे ना.
हा आता दिवस आहे. अरे दिवस आहे आता.
जर तुझ्या घरात अंधार राहतो.
ते काय ते रात्रीची लाईट लावायची राहते जागा. आता किती डोक्यावर पडेल हा, पाहिलं ना?
अहो, अंधार येते लावून.
अरे ते अंधार आहे म्हणून म्हणलो.
आता आता चल तुला उघडल्या होय ना तेव्हा कळेल तुला. ये तू एकदा मध्ये.
नीडच बसू का मग?
हा आता जर का उठला ना गागला.
मी या जाऊन.
हा ठाय काय टाकी चल ये मध्ये.
मी काय आलं का? हा.
ये बघ, हा किचन आहे आपलं. हा बरोबर ना? बघितला का?
हो हो बघितला.
हा नाही इकडं मग ये ये इकडे पाण्याची टाकी, अंडे, इकडं पिठा डबा, हे इकडे साखर काय लागेल ते, हे बघ तवा. हा हा मग काय लागलं ते हे इकडे कपाट आहे आपलं, कपाटात पैसे अडके राहते.
हो.
हा आणि हे याला कुलूप लावले ना तर एक किल्ला माक राहते, एक किल्ला तो आता घे. हा सगळं तो आताच आता तो बरोबर. हा अरे बाय हा इकडे देवाना आपला. हा संध्याकाळी आपल्याला पोराला आणि आपल्याला झोपायला. हा पोर खाली झोपल ना?
हा
पोरांना कशाला खाली झोपवायचं?
मग
ते माझ्यासोबतच झोपणार. त्यांना सवय माझ्यासोबत झोपायची.
आपण एकच आहे ना तुला पोरगा?
हो.
आपण अरे हा, पण तो एका साईडला राहील ना.
नाही नाही, मधी राहील की.
क- आपल्यामध्ये मग आपल्यामध्ये असल्या मग ते अडचण तयार होईल ना आपल्याला.
हो. काय अडचण तयार होणार?
आणि मग आज कुठं राहते काय ते पोर साईडला टाका लागेल.
असू असू.
हा, बरं त्याला झोप लागलं साईडला टाकू. हा चालेल ना? अगं सांग ना.
नाही.
नाही नाही म्हणजे काय?
पोरं तुम्ही जे म्हणते ते मला नाही पटत.
काय
नाही.
तुला होतंय काय मग नेमकं?
माझं मिस्टर आताच गेले आणि तुम्ही लगेच माझ्या लग्नाचा विचार करताय.
नाही नाही लागणार नाही बरंच मी तुला राहायला सोय करून राहिलोय.
मग मला घर आहे.
आ तू तर बरं पडेल आहे बरं, काय बोलायचं कोठे? हा तू नाही बरं पत्र पडेल तिकडं.
खोटं मी कशाला बोलू? हो, पत्र्याचं घर आहे.
आणि पडेल पडले की नाही तू?
हो.
आणि मग तुम्हाला गळत आहे वरून.
हो, गळतं.
आणि मग तर फार खाली परत येतं वगळ, घरात बसायला जागा राहत नाही, बरोबर ना? आता काय कर, आता तू आता घरी जाय आणि मी तुझ्या घरी येतो संध्याकाळी.
हां. चालते.
हा मग पाहू आपण तिथे गेल्यावर ठरवू काय करायचं तुझ्या घरी येऊ.
हो हो. हो.
हा तेव्हा तुला काही शिवायचं असलं तेव्हा म मशीन पण आहे, हा बरं का, जमत आहे तुला?
हो, जमते ना मला.
हा हा मावलेले अंडरपॅन्ट ते फाटेल राहते ना, ते शिवून दे जाय. हा चल जाय मग.
चालते.
हा मग येतो मी संध्याकाळच्याला.
हो, जाते.
हा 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 चल.
हो.